विधान परिषद निवडणूक पार पडली. यात महायुतीला अपेक्षित विजयही मिळाला, तर महाविकास आघाडीतील एका उमेदवाराला मात्र पराभव स्वीकारावा लागला. अर्थात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी महाविकास आघाडीनेच एक अतिरिक्त उमेदवार देत ही निवडणूक चुरशीची केली आणि याचा त्यांनाच फटका बसला. या निवडणुकीत sharad pawar गटाने पाठिंबा दिलेल्या शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. या पराभवाच्या चर्चा ताज्या असतानाच आता विधान परिषद निवडणुकीआधी महाविकास आघाडीत रंगलेलं राजकीय नाट्य चव्हाट्यावर आलंय. निवडणुकीच्या एक दिवस आधी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत Uddhav Thackeray मित्रपक्षांना थेट आघाडीतून बाहेर पडण्याची धमकी दिल्याचं सांगण्यात येते. पण या बैठकीत नेमकं असं काय घडलं आणि Uddhav Thackeray थेट मविआतूनच बाहेर पडण्याची धमकी का दिली, या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दिनांक 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडली. अर्थातच ही निवडणूक देखील महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होती. पण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही निवडणूक बिनविरोध होणार अशा चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीने एक अतिरिक्त उमेदवार दिला आणि ही निवडणूक चुरशीची झाली. मात्र या निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळाला, तर दुसरीकडे काँग्रेसचे 7 आमदार फुटल्याने शेकापच्या जयंत पाटलांना पराभव स्वीकारावा लागला. विधान परिषदेच्या निकालानंतर ही एवढीच सरळ साधी चर्चा सुरू होती, पण आता या चर्चेत एक मोठा ट्विस्ट आलाय. निवडणुकीच्या आधी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीतील आतली बातमी आता पुढे आली. त्याचं झालं असं की विधान परिषद निवडणुकीच्या आदल्या दिवशी महाविकास आघाडीची एक बैठक पार पडली. या बैठकीत Uddhav Thackeray नेहमीप्रमाणे आपला मनमानी कारभार सुरू केल्याचं बोललं जातंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला 23 मतांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. शिवाय काँग्रेसकडे असलेल्या 37 मतांपैकी त्यांनी स्वतःच्या उमेदवाराला निर्धारित कोट्यापेक्षा अधिकची 2 मतं राखून ठेवली. त्यानंतर त्यांच्याकडे 12 मतं शिल्लक राहिली. आता ही 12 मतं उबाठाचे milind narvekar आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यापैकी कुणाला द्यायची यावरून काँग्रेसमध्येच 2 गट पडले. यात पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, सतेज पाटील आणि नसीम खान या एका गटाने ठाकरेंच्या बाजूने कौल दिला, तर विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात या दुसऱ्या गटानं जयंत पाटलांच्या बाजूने कौल दिला. मग काँग्रेसनं मिलिंद नार्वेकरांसाठी काही आमदारांचा कोटा निश्चित केला. यात हिरामण खोसकर, मोहनराव हंबर्डे, सुलभा खोडके, शिरीष चौधरी आणि कुणाल पाटील या आमदारांच्या नावांचा समावेश करण्यात आला. पण Uddhav Thackeray मात्र या आमदारांवर विश्वास नव्हता. हे आमदार क्रॉस वोटिंग करतील अशी भीती त्यांना वाटत होती. त्यामुळे मग त्यांनी पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, यशोमती ठाकूर, नितीन राऊत, ऋतुराज पाटील, अमित देशमुख, धीरज देशमुख आणि अस्लम शेख या 8 आमदारांची यादी काँग्रेसला दिली. अर्थातच काँग्रेसने ठाकरेंची ही मनमानी स्वीकारण्यास नकार दिला.
त्यामुळे निवडणुकीच्या आदल्या दिवशी झालेल्या या बैठकीत उबाठा आणि काँग्रेस नेत्यांमध्ये जोरदार वादावादी झाली आणि Uddhav Thackeray ंनी निकाल विरोधात गेल्यास थेट महाविकास आघाडी सोडण्याची धमकीच देऊन टाकली. त्यानंतर sharad pawar आंनी Uddhav Thackeray ंशी संपर्क साधण्यासाठी त्यांना अनेकदा फोन केले, पण Uddhav Thackeray मात्र नेहमीप्रमाणे not reachable झालेत. शेवटी milind narvekar आंना मतदान करण्यासाठी काँग्रेसने nana patole, के.सी. पाडवी, सुरेश वरपुडकर, शिरीष चौधरी, सहस्राम कोरोटे, मोहनराव हंबर्डे आणि हिरामण खोसकर या 7 आमदारांच्या अंतिम यादीचा प्रस्ताव मंजूर केला. शेवटी एवढं रामायण होऊनही निकालावेळी मात्र milind narvekar आंची गाडी 22 मतांवर अडकली आणि केवळ एका मतासाठी त्यांना दुसऱ्या फेरीची वाट पाहावी लागली. खरं तर काँग्रेस आणि उबाठा गटातील जागा वाटपाचा किंवा मतांचा वाद लोकसभा निवडणुकीपासून सुरूच आहे. Uddhav Thackeray ंचा आजवरचा इतिहास पाहता ते कायम मित्रपक्षांसोबत कसा व्यवहार करतात हे सर्वश्रुत आहे. एवढंच नाही तर पदवीधर निवडणुकीवेळी सुद्धा ठाकरेंनी नाना पटोलेंचे फोन घेणं टाळलं होतं. त्यानंतर आता महाविकास आघाडीचे प्रमुख मानल्या जाणाऱ्या sharad pawar आंचा फोन न घेऊन ठाकरे काय सिद्ध करू पाहतायत असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. या सगळ्या प्रकारानंतर महाविकास आघाडीतील वाद पुन्हा एकदा नव्याने चव्हाट्यावर आलाय हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं, पवारांचा फोन न घेऊन ठाकरेंनी त्यांना हिसका दिलाय का? आणि Uddhav Thackeray ंच्या मनमानी कारभारामुळे महाविकास आघाडीत फाटाफूट होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.